जे बिचारे पक्षासाठी काम करणारे कार्यकर्ते पडले, हे एका नगराध्यक्षाच्या सीट चुकीमुळे पडले. हे मी निष्ठेनं पार्टीलाही सांगेन, सगळ्यांना सांगेन, कारण की माननीय बावनकुळे साहेबांनी या जिल्ह्यात असं काहीच कमी केलं नाही.
आमदारांच्या नेतृत्वामध्ये कोंडाळी, मोहाड, नरखेड ह्या तिन्ही नगर परिषद पंचायत निवडून आल्या. इथे काटोलमध्ये अंतर्गत राजकारण म्हणा, अंतर्गत बंडाळी म्हणा, यामुळे इथे हा रिझल्ट दिसला का?
या ठिकाणी असं झालं का सतरा पार्टीत फिरून सगळ्यांची मदत घेणारा, ज्याच्यावर सगळे आरोप असणारा एकमेव उमेदवार नगराध्यक्षाचा दिला. मी दहादा त्याला म्हटलं, मित्र आहे आमचा, की बाबा असं करू नको, तो समोरचा माणूस आरोप करेल. याच्यात आरोप असा झाला की जे बिचारे उमेदवार पडले, मी फार स्पष्टवादी माणूस आहे, मला काही कोणाचं घेणं देणं नाही.
शेवटी मी तुम्हाला एवढंच विचारतो, तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या सौभाग्यवतींना जर इथून ए बी फॉर्म मिळाला असता तर ही जागा निवडून आली असती?
बघा कोण हे असं आपण यासाठी म्हटलं का, मी जेव्हा ट्राय केला आणि पक्षाचा उमेदवारी म्हणून मी अर्ज दाखल केला, त्यांच्याच विनंतीवर केला, कामाला लागलो होतो आणि संघटनेची बांधिलकी, पक्षाचा जुना कार्यकर्ता, माझ्यावर नसलेले आरोप आणि तिची ताकद आणि ह्या सगळ्या गोष्टीवर हजार टक्के मी हे सीट आणि माझे नगरसेवक, म्हणजे आपल्याला सांगताना आनंद असं मागं म्हटलं होतं, वन प्लस ट्वेंटी टू किंवा ट्वेंटी थ्री निवडून आणले असते, एवढी माझी ताकद होती. या निवडणुकीत तुम्ही भाषणं पाहावं ना, विकासावर भाषणं झाले आणि कशाला एकच राहुलजीनं काय घेतलं, एक समीर उमप, त्याचे पूर्ण धागेदोरे काढणं, त्याचे आरोप करणं, विकासावर कुठे निवडणूक झाली? एक समीर उमपचे फक्त आरोप काढणं, त्याचे गुणदोष टाकणं, त्याच्यावर झाले. आमच्यावर आरोप नव्हते, काही नव्हते.
नमस्कार, स्पीड न्यूजच्या सगळ्या दर्शकांचं मी कुलदीप मुंदे स्वागत करतो. मित्रांनो, काटोल नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस आज मतदान झालं, माफ करा, निकाल आला आणि निकालामध्ये मला फार आश्चर्य वाटलं नाही, कारण आमचा कालच स्पीड न्यूजचा आम्ही पोल सर्वे जाहीर केला होता. त्यामध्ये सौ अर्चना राहुल देशमुख ह्या विजय होणार हे भाकीत आम्ही केलेलं होतं. तर आता मतदान झालं, रिझल्ट आला, परंतु अपेक्षेप्रमाणे रिझल्ट नव्हता, तो म्हणजे भारतीय जनता पक्षाकरता. तर आज आपल्यासोबत निवडणुकीवर चर्चा करण्यासाठी उपस्थित आहेत नागपूर जिल्हा भाजपाचे महामंत्री दिनेशजी ठाकरे साहेब. मला सगळ्यात आधी तुम्ही हे सांगा की तुम्ही कुठे कमी पडलात?
आता बघा, निवडणूक आहे तर प्रत्येक ठिकाणी काम हे सगळ्या ठिकाणी बरोबर झालं, कमी पडण्याचंही कारण नव्हतं. पण अभिनंदन पूर्ण महाराष्ट्राच्या, विदर्भाच्या, नागपूर जिल्ह्याच्या आणि आमच्या काटोल विधानसभेच्या जनतेला करतो की माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात, माननीय पालकमंत्री बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात अभूतपूर्व यश असं भारतीय जनता पक्षाला सगळ्या ठिकाणून आलं. आज आपण नरखेडचा निकाल ऐकला तर माननीय गंगाधररावजी कोरडेंपासून जे काम चालू होतं त्यांचे नातू आज तिथं नगराध्यक्ष झाले. माननीय चापले साहेबांनी भाजप त्या ठिकाणी वाढवली, त्यांचेही चिरंजीव त्या ठिकाणी नगराध्यक्ष झाले. सगळ्या ठिकाणी पक्षाला यश आला, मोहाडलाही अभूतपूर्व यश आलं. काटोलमध्ये यासाठी आता कमी पडणे जास्त पडणे हा विषय नाही आहे, परंतु या ठिकाणी असं झालं का थोडंसं का जे मागं आपण चाळीस हजारांनी आमदार महोदयांना निवडून आणलं, मागच्या वेळेस आम्ही विदर्भ माझा केला तेव्हाही आम्ही आणलं, त्याच्यानंतर बाजार समिती निवडून आणली, प्रत्येक निवडणुकीत विजय केला. मला इतकंच दुःख आहे आजच्या मी निवडणुकीत आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की जे माझे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी पडले असतील, सदस्य पडले असतील, मी या निवडणुकीमध्ये त्यांच्यासाठी प्रचाराला निघू शकलो नाही, कारण की मी आधीच पक्षाला सांगितलं होतं की अशा प्रकारचा आपण निर्णय घेत असाल तर उद्या चालून गेलो असतो तर जे नगराध्यक्षाचे उमेदवार जे होते त्यांना कुठंतरी माझ्याबद्दल संभ्रम होता. हा निकाल तर कधीच बदलला असता, नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट हा चुकल्यामुळं हा निकाल आपल्याला अपेक्षित झाला आणि हा फक्त विदर्भात हा निकाल आला. मी आधीपासून म्हणू, त्यांनाही म्हणू का तुम्ही त्या ठिकाणी होते, दोनदा जिल्हा परिषदचे सदस्य झाले, त्या लोकांसोबत होते, सतरा पार्ट्या बदलवल्या, तुमच्यावर शालार्थ I D घोटाळ्याचा आरोप आहे, वेगवेगळे आरोप झाले, तुम्ही युवा मोर्चाचा केलेला अध्यक्ष आता तो कशात असेल नाही, आणि ह्या वेगवेगळ्या गोष्टी झाल्यामुळं भारतीय जनता पक्ष आजही आम्ही सोडणार नाही, उद्याही सोडणार नाही. माननीय मोदीजींपासून चालू झालेली परंपरा विकासाची या ठिकाणी करायची आहे.
मला वाटतं गांभीर्याने घेतलंच नाही राहुल देशमुखांना तुमच्या पक्षाने यावेळेला.
नाही, गांभीर्याने म्हणजे त्यांची काही अशी तयारी नव्हती, दोन पक्ष एकत्र येणार नव्हते. भारतीय जनता पार्टीचं अभूतपूर्व संघटन या गावात होतं. मागच्या निवडणुकीमध्ये पस्तीस बूथपासून आम्ही अकरा हजाराची लीड घेतलेली होती. सगळ्या ताकदीनं या मतदारसंघामध्ये आणि काटोल शहर, बाकी काय आलं काय नाही, आज विधानसभेतलं सगळ्यात मोठं पन्नास हजार प्रतिनिधित्व करणारं विधानसभेवर छाया करणारं गाव काटोल आहे आणि या गावामुळं सगळे रिझल्ट उद्याच्या पंचायत समित्या, जिल्हा परिषदावर जाते. परंतु यांनी काय केलं, आता नव्यानं आलेले आमचे मनोहर कुंभारे जिल्हाध्यक्ष यांनी कुठं नेव्हर माइंड केलं नाही. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना नवे नवे लोकं घेणं, हे सतरंजी संघटना मी नेहमी सांगू, कारण पक्षाच्या लोकांना विचारात घ्या, त्या नगरसेवकांना विचारात घ्या आणि त्याच्यामुळं काम करा. पण मला आपल्याला सांगताना आनंद होईल, जिल्ह्यामध्ये पक्ष जिंकला, बावनकुळे साहेबांनी मला सांगितलं, आम्हीही कुठं विरोधात प्रचार केला नाही, काही नाही, जेही काही करायचे मदत केली. दुःख इतकंच आहे का नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट जर बदलला असता तर जे आज हे कॅन्डिडेट आमचे कमी आले हे भरपूर निवडून आले असते, गावात एकमुख सत्ता दिसली असती आणि आपण मोठ्या ताकदीने इथं भारतीय जनता पक्षाचा झेंडा रोवला असता, याचा आनंद परत मला झाला असता.
तुमचा नगराध्यक्ष पडला, <clears throat> परंतु तुमच्या सीट्स ज्या आहेत नगरसेवकांच्या त्यासुद्धा तेराच निवडून आल्या आहेत. ह्या सीट तुम्हाला वाटतं का की कमी आहेत म्हणून?
नि निश्चितच कमी आहे. कसं आहे, आपण नेहमी सांगतो का पराभवामध्ये जो वे मागच्या वेळेस जी आमची लढाई होती, तुम्हाला आता मागच्या एक दोन मिनिट आपले घेईल. मागच्या वेळेस मी भारतीय जनता पार्टी किसान आघाडीचा जिल्ह्याचा अध्यक्ष असताना माननीय आमदार महोदय आशिष भाऊ होते. मी त्यांना एकच सांगितलं होतं का वैशालीताई ठाकूर ह्या नगराध्यक्षाच्या कॅन्डिडेट द्या, यांच्यासोबत आपण नगरसेवक निवडून येऊ. त्यांनी ऐकलं नाही, आदरणीय बारकोरबाईंना निवड तिकीट दिली, परंतु ते एक समीकरण जुळलं नव्हतं आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही विदर्भ माझा त्यावेळेस सत्ताविरोधात, आमदार विरोधात, पालकमंत्री महोदय विरोधात, मुख्यमंत्री महोदय विरोधात, इवन गडकरी साहेब या गावामध्ये आले. परंतु आपल्याला सांगताना मला तरी आनंद आहे की माझ्या नगरसेवकांसाठी मी रात्रंदिवस अहोरात्र प्रचार केला, यांच्यासाठी केला, कुठल्याही प्रकारचं ना ऑप्शन घेतलं ना कुठल्या प्रकारची मी मदत घेतली, परंतु ताकदीनं हे सगळे लोक निवडून आणले आणि तो विजयाचे शिल्पकार म्हणून सगळ्या पेपरनं माझी हेडलाईन न्यूज टाकली होती. आणि त्यानंतर हे वेगवेगळं वातावरण झालं, परंतु तरी आम्ही पक्षासाठी एकजीवानं काम करणारे लोक आहे. पूर्ण मतदारसंघ जिंकत असताना, महाराष्ट्र जिंकत असताना काटोलचा पराभव आणि तो यांच्यासाठी नाही पण आमचे जे बिचारे पक्षासाठी काम करणारे कार्यकर्ते पडले, हे एका नगराध्यक्षाच्या सीट चुकीमुळे पडले. हे मी निष्ठेनं पार्टीलाही सांगेन, सगळ्यांना सांगेन, कारण की माननीय बावनकुळे साहेबांनी या जिल्ह्यात असं काहीच कमी केलं नाही, सगळ्यांना जोडण्याचं काम केलं. देवेंद्रचं जे एवढं मोठं नेतृत्व आहे त्यांनी पूर्ण जिल्ह्याला काटोलला जोडण्याचं काम केलं.
आमदारांच्या नेतृत्वामध्ये कोंडाळी, मोहाड, नरखेड ह्या तिन्ही नगर परिषद पंचायत निवडून आल्या. इथे काटोलमध्ये अंतर्गत राजकारण म्हणा, अंतर्गत बंडाळी म्हणा, यामुळे इथे हा रिझल्ट दिसला का?
बघा, कोंढाळी निवडून आलं, कोंढाळीचे माननीय आमदार साहेब पक्षात नसतापासून आपले घराणं हे भारतीय जनता पार्टी. कोरडे साहेबांचं जे घराणं आहे मनोज भाऊंचं, ते अद्वितीय काळापासून माननीय गंगाधररावजी म्हणजे सगळ्या भारतीय जनता पार्टीचे फाउंडर आहे. मी दोन हजार एकला जिल्हा परिषदला उभं झालो होतो बिष्णोरला, त्यावेळेस माझ्या प्रचाराला सगळी मंडळी आलेली होती.
ही सगळी मंडळी पक्षाचे इमानदार कार्यकर्ते म्हणून जनतेनं पाळलं आणि त्यांना निवडून दिलं. या ठिकाणी असं झालं काय, सतरा पार्टीत फिरून सगळ्यांची मदत घेणारा, ज्याच्यावर सगळे आरोप असणारा एकमेव उमेदवार नगराध्यक्षाचा दिला. मी दहादा त्याला म्हटलं, मित्र आहे आमचा, की बाबा असं करू नको, तो समोरचा माणूस आरोप करेल. याच्यात आरोप असा झाला की जे बिचारे उमेदवार पडले, मी फार स्पष्टवादी माणूस आहे, मला काही कोणाचं घेणं देणं नाही, मी माझी जे ठोक भूमिका राहते, पहिला गोटा अनिल भाऊवर आल्यावर एकाचाही कमेंट नसताना आल्यावर मी पहिला व्हायरल व्हिडिओ केला की हे पराभव दिसत असताना मला काही घेणं देणं नाही, ते पैशाचं नाही, सत्तेचं नाही, पदाचं नाही, मी स्पष्टवादी कार्यकर्ता पक्षाचा आहे. आणि पक्षाचे आज जे उमेदवार पडले, ज्यांचा पराभव झाला, हा झाला नसता, उमेदवार बदलला असता काटोलसाठी.
सरते शेवटी मी तुम्हाला एवढंच विचारतो, तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या सौभाग्यवतींना जर इथून ए बी फॉर्म मिळाला असता तर ही जागा निवडून आली असती?
बघा कोण हे असं आपण यासाठी म्हटलं का मी जेव्हा ट्राय केला आणि पक्षाचा उमेदवारी म्हणून मी अर्ज दाखल केला, त्यांच्याच विनंतीवर केला, कामाला लागलो होतो आणि संघटनेची बांधिलकी, पक्षाचा जुना कार्यकर्ता, माझ्यावर नसलेले आरोप आणि तिची ताकद आणि ह्या सगळ्या गोष्टीवर मी हजार टक्के आजही सांगतो, उद्याही सांगतो का माझी पत्नी म्हणून नाही, परंतु सोशल वर्क, आज संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडचं काम, आमच्या लोकमत सखी मंचाचे सगळे पदाधिकारी, इव्हन आम्ही ज्या समूहात काम करतो ते सगळे, आणि माझा एक हातखंडा आहे, ज्या एखाद्या विषयाला हाती घेतो, या निवडणुकीत तुम्ही भाषणं पाहावं ना, विकासावर भाषणं झाले आणि कशाला, एकच राहुलजीनं काय घेतलं, एक समीर उमप, त्याचे पूर्ण धागेदोरे काढणं, त्याचे आरोप करणं, विकासावर कुठे निवडणूक झाली? एक समीर उमपचे फक्त आरोप काढणं, त्याचे गुणदोष टाकणं, त्याच्यावर झाले. आमच्यावर आरोप नव्हते, काही नव्हते. आम्ही पक्षाचा अजेंडा घेऊन विकासासाठी, अरे या गावामध्ये एवढा मोठा रिलायन्स उद्योगाचा प्रकल्प येणार होता, पाच हजार मुलांना उद्योग भेटणार होते, या गावामध्ये सगळ्या डिजिटल शाळा करणार होतो, भारतीय जनता पार्टीतले केंद्रातले सगळे फंड, मी लाडक्या बहिणीचा अध्यक्ष आहे, मी या गावामध्ये नाही विधानसभेत नव्वद हजार लाडक्या बहिणी बिना यानं केला, कुठला लोभ नाही, पैसा नाही, आणि दक्षता समन्वय कमिटीच्या माध्यमातून अनेक कामं या गावामध्ये करण्याचे होते. आणि हे मोठं दायित्व भारतीय जनता पक्षाच्या माणसामुळं आपल्याला कार्यकर्त्यामुळे मिळालं होतं. त्याच्यापासून कुठंतरी आम्ही अनभिज्ञ राहिलो. हजार टक्के मी हे सीट आणि माझे नगरसेवक, म्हणजे आपल्याला सांगताना आनंद, जसं मागं म्हटलं होतं, वन प्लस ट्वेंटी टू किंवा ट्वेंटी थ्री निवडून आणले असते, एवढी माझी ताकद होती.
धन्यवाद साहेब. तर मित्रांनो, हे होते दिनेश ठाकरे, भारतीय जनता पक्ष नागपूरचे महामंत्री, बरोबर आहे ना? यांनी आपल्याला मुलाखत दिली. नाराजी त्यांची स्पष्ट आहे, आता सुद्धा त्यांची नाराजी ही त्यांच्या बोलण्यातून दिसून येते. नमस्कार.